आज आपला विषय आहे सर्वसामान्य लोकांसाठी ज्योतिषशास्त्र गरजेचं आहे का? तुम्हाला काय वाटतं, आहे गरजेचं? आम्हाला तर सगळ्यांना वाटतंच की ज्योतिषशास्त्र हे अत्यंत गरजेचं आहे. आजचे युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे. मानवाने जशी जशी प्रगती केली त्यामध्ये तंत्रज्ञानातील नवीन नवीन संशोधनं सामान्य माणसाचं आयुष्यही या तंत्रज्ञानाने बदलून टाकलं. पहा, ज्यावेळी विज्ञानाचा उपयोग सामान्य माणसांचं आयुष्य सोपं करण्यासाठी होऊ लागतं तेव्हा समाजव्यापक दृष्टीने परिपूर्ण होत जातो. मानवाच्या अशाच एका शोधापैकी एक आहे जी पी एस. एक अशी यंत्रणा जी माणसाला दिशादर्शक ठरते. याचा वापर आपण अनेकदा केला आहे. गावाला जाताना रस्ता शोधण्यासाठी असेल किंवा गावात एखादा पत्ता शोधताना सुद्धा आपण सहज मोबाईल काढतो आणि त्यात मार्ग शोधतो जी पी एसद्वारे. त्यात आपल्या आजूबाजूचा परिसर दिसतो, आपण सध्या कुठे आहोत ते कळतं. त्याचप्रमाणे आपण ज्या रस्त्याने जातोय त्या रस्त्यावर किती गर्दी आहे आणि दुसऱ्या रस्त्यावर किती गर्दी नाही आहे. मग जो ज्या रस्त्यावर गर्दी असणार नाही त्या रस्त्या तो रस्ता जी पी एस आपल्याला दाखवतो आणि आपण त्या रस्त्याने पुढे जातो. आपण किती वेळात पोचणार आहोत हे सुद्धा आपल्याला जी पी एस दाखवतं. म्हणजे आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला सतत मार्गदर्शन मिळत असतं. ज्याप्रमाणे जी पी एस सांगतं डावीकडे वळा, उजवीकडे वळा, शंभर मीटर पुढे चला, म्हणजे ते भौगोलिक परिस्थितीचा आणि सद्यस्थितीचा मेळ घालून आपल्याला सांगत असतात आणि योग्य प्रमाणात दिशादर्शन करत असतात. तसंच ज्योतिषशास्त्र हे आपल्या आयुष्यामध्ये एक दिशादर्शक म्हणून कार्य करतं. प्राचीन काळातील ऋषीमुनींच्या अथक संशोधन आणि आत्ताच्या आधुनिक काळातील संशोधकांच्या अभ्यासानंतर ज्योतिषशास्त्र हे आज एक परिपूर्ण शास्त्र म्हणून आपल्यासमोर मार्गदर्शक म्हणून उपलब्ध आहे. आता हेच पहा ना, पूर्वीच्या काळी फक्त जन्म, विवाह आणि आरोग्य एवढंच प्रश्न विचारण्यासाठी ज्योतिषाकडे लोक जायचे. म्हणजे जन्माची वेळ चांगली आहे का, पत्रिका करायची आहे, विवाह करायचा असेल तर मुहूर्त काढायचा आहे, अशासारख्या गोष्टी विचारण्यासाठी जात होते. म्हणजे ज्या वेळेस अगदी लिमिटेड गोष्टींचाच विचार केला जायचा, त्याप्रमाणे आता इतक्या लिमिटेड गोष्टींचा प्रश्न केला पाहिलं जात नाही. पहा, प्रश्नांची व्याप्ती बदललेली आहे. आत्ताचे प्रश्न पण इतक्या प्रकारचे असतात की बस, आणि त्याला बरेच अँगल्स असतात. आताचे प्रश्न काय, तर मुलाला कोणत्या शाळेत घालू, शालेय शिक्षण पूर्ण झाले तर ॲडव्हान्स मागणीप्रमाणे तो तंत्रज्ञानाच्या जगात टिकणार आहे का, त्यांनी कोणत्या शिक्षण शाखा त्यांनी कोणती शिक्षण शाखा निवडावी, त्यात तो यशस्वी होईल का. मुले करिअरच्या वाटा निवडताना नेहमीच डगमगत असतात. तेव्हा ज्योतिषशास्त्र हे खूप मार्गदर्शक ठरते. त्याचप्रमाणे विवाहाचं पाहणं, करिअर आणि शिक्षण यांच्या वाटा निवडताना हल्लीच्या मुलांचं विवाहाचं वय खूप पुढे गेलेलं आहे. त्यात प्रेमविवाह, दुसरा विवाह, संतती अशा अनेक समस्यांनी ते त्रस्त झालेले आहेत. आमच्याकडे येणारे जातक जसे शिक्षण, व्यवसाय याच्यासाठी मार्गदर्शन घेतात, त्याचप्रमाणे विवाह, संततीमध्ये संतती होण्यामध्ये येणारे प्रॉब्लेम यासाठी सुद्धा मार्गदर्शन मागत असतात. तसेच नातेसंबंध, घर, प्रॉपर्टी, मालमत्ता, परदेश गमन, आरोग्य इत्यादी संकटांची त्यांना संकटांवरही त्यांना मात करायची असते आणि त्यांना या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शक आणि सल्लागार हवा असतो. त्यासाठी ज्योतिषशास्त्र हे प्रत्येकासाठीच गरजेचे झालेले आहे. म्हणजेच पदार्थ विज्ञानशास्त्र, रसायनशास्त्र, भूगर्भशास्त्र तसेच भौतिकशास्त्र, मानसशास्त्र, नीतिशास्त्र इत्यादी शास्त्र ही अनुभव अनुभवानेच पूर्णत्वाला येतात. मागे केलेल्या लोकांच्या संशोधनावरनं ते पुढे जात असतात. फलज्योतिषशास्त्र हे अनुमानित शास्त्र मानले गेले. त्याची मूळ तत्वे अंतर्ज्ञान, तत्वसाम्यता व घटना सदृशता या तिन्हीच्या साह्याने व्यावहारिक उपयोगावर ठरवले गेलेली आहे. आयुष्यातल्या मुख्य गोष्टींच्या संदर्भाने आपण कितपत सुख दर दुःख प्राप्त हो आपल्याला कितपत सुख दुःख प्राप्त होईल हे प्राप्त होण्याचा संभाव्य काळ कोणता आहे हे सांगण्याचं शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये इतकं सामर्थ्य नक्कीच आहे. भारतीय थोर आध्यात्मिक तत्वचिंतक स्वामी विवेकानंद यांनी अमेरिकेत जाऊन आपल्या देशाचा झेंडा अटकेपार नेला होता पहा. त्यावेळेस त्यांनी अमेरिकेतल्या भाषणांमध्ये आत्मा आणि त्याचा बंध आणि होणारा मोक्ष या विषयावर व्याख्यान स्पष्टपणे मांडलं होतं.
ही सध्या आपण बघत असलेली सारी रूपे पुन्हा पुन्हा व्यक्त होऊन गेलेली आहेत आणि या जगात आपण जगत आहोत ते यापूर्वी अनेक वेळा जगलेलो आहोत, जन्म घेतलेला आहे. मी यापूर्वी अनेक वेळा इथे होतो आणि तुम्ही सुद्धा माझ्या पुढे बसून ही व्याख्याने ऐकलेली आहेत. सध्या तुम्ही जे शब्द ऐकत आहात तेच पूर्वी तुम्ही ऐकलेले अनेक वेळा ऐकलेले आहेत आणि आणखीही पुष्कळ वेळा हे असंच घडणार आहे. या गोष्टी ठराविक काळाच्या अंतराने पुन्हा पुन्हा होत राहणार आहेत. म्हणजे आपण जन्मतो, खातो, पितो आणि मग मरतो, हे पुन्हा पुन्हा फिरून फिरून घडत असतं. यालाच म्हणतात पुनरपि जननम पुनरपि मरणम. पुनर्जन्म व पूर्वकर्म ही ज्योतिषशास्त्राची गृहीतकं आहेत. त्यामुळेच या जन्मात आपल्याला पूर्वकर्माचा भाग प्रारब्ध म्हणून आपण हे सुख किंवा दुःख या रूपात भोगत असतो. आता आपले समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मनाच्या श्लोकामध्ये सांगतात पहा की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे, मनात्वांची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणजे जे काही आपण केलेलं आहे मागच्या जन्मामध्ये त्याचीच लेनदेन आपल्याला फेडायची आहे आणि त्याच्यासाठीच आपला जन्म झालेला आहे. या समर्थ रामदास स्वामींच्या श्लोकातच सर्व जीवनाचे सार कळून जाते. जर नशिबानुसारच घडणार असेल तर मग ज्योतिषाची आवश्यकता आहे काय? समजा गाडीने प्रवास करताना रस्त्यावर आपल्याला जे रस्त्याच्या कडेला विविध पाट्या दिसतात, म्हणजे इथे गतिरोधक आहे, इथे तीव्र चढ आहे, इथे तीव्र उतार आहे, हे अवघड वळण आहे, अशा सारख्या सूचना चालकांना दिलेल्या असतात. त्या मार्गदर्शनासाठीच असतात आणि त्याला घाबरायचं काहीच कारण नसतं. त्याप्रमाणे ज्योतिषी तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या विविध संकट आणि अडचणींवर मात करण्यासाठी मार्गदर्शन करत असतो आणि त्या अडचणी सुसह्य होण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकतो. कारण येणाऱ्या भावी काळातल्या अडचणी मला आधीच जर समजल्या तर माझ्या मनाची परिस्थिती ते स्वीकारण्याची होते, समोर जाण्यासाठी मी तयार होतो आणि येणारे प्रारब्ध सुसह्य होते. आधीच ज्योतिषाने सांगितल्यानुसार आध्यात्मिक उपायांचा जर श्रद्धेने उपासना केली तर होणारा मोठा अपघात सुद्धा थोडक्यावर निभावतो. असे मी अनेक अनुभव जातकांच्या बाबतीत नेहमीच घेत आलेली आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे उपाय पण लाभकारक असतात.
उपासना सांगितलेल्या आहेत. छोटे उपाय आणि कमी खर्चाच्या उपासना ज्योतिषशास्त्राने सांगितलेल्या आहेत. याच्यामध्ये नक्षत्र देवतांचे जप, ग्रहांची दानं, मंत्र उपासना, देवतेला श्रद्धेने प्रार्थना करणे असे छोटे उपाय सांगितलेले आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये काही शांतिकर्मही विधी सांगितलेले आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वसामान्य लोकांचा पैसा जास्त खर्च होतो ही काही लोकांची धारणा आहे, ती पूर्णपणे चुकीची आहे. दहा पैकी आठ लोकांना च्या केसेसमध्ये जातकाला आम्ही सिद्ध मंत्र देत असतो आणि या सिद्ध मंत्रांमुळे त्या त्यांनी जर हे सिद्ध मंत्र अगदी श्रद्धेने वाचले, ऐकले तर त्याचा प्रभाव काही दिवसातच त्यांना जाणवायला लागतो. काही खर्चिक उपायही असतात, ते यथाशक्ती जातकांनी करायचे असतात, पण श्रद्धेने आणि उपासना श्रद्धेने आणि शरणागत होऊन जेव्हा उपासना करतो त्यावेळेस फलप्राप्ती ही निश्चितच झालेली दिसते. उदाहरणच जायचं झालं तर रामायणामध्ये पहा, दशरथाने चांगला पुत्र होण्यासाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता आणि त्याचं फलस्वरूप म्हणून प्रभू श्रीरामांसारखा आदर्श संतती त्यांना प्राप्त झाली होती. हे आहे आपल्या प्राचीन परंपरा आणि धर्मशास्त्राचं महत्त्व. आता एकविसाव्या शतकाची स्थिती पाहता जसा फॅमिली डॉक्टर असतो आपल्याकडे, त्याचप्रमाणे फॅमिली ज्योतिषी असणं आवश्यक आहे, कारण कुटुंबातील सर्वांच्या पत्रिका त्याला माहीत असतात, त्यांच्या जीवनात घडलेले अनेक प्रसंग त्यांना माहीत असतात आणि त्या अडचणीच्या काळात त्यांनी उपाय आणि उपा उपासना करायला सांगू त्यांना मार्गदर्शन केलेलं असतं. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्र मानवी जीवनासाठी गरजेचं तर आहेच आहे, त्याशिवाय माहिती आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूया.